तर बघू शकता आपले पिल्लं वगैरे खातात इकडं सुबाबळीचा पाला एकदम मस्तपैकी. आणि तिन्ही बोकड आहेत बरं का. आता बघा थोडंसं खोकलते दिसत असेल ना तुम्हाला, हे होते कवर, नेटकॉप वगैरे देते त्याला सध्या आहे, होते कवर. इकडं बघा हा बोकड व्यवस्थित वाढ वगैरे संगोपन चालू आहे आता, कारण बघा एकदम नळनळ पिल्ले वगैरे आहेत. आता एक तुम्हाला महत्वाची गोष्ट दाखवतो मी. हे बघा हे जे तीन आहेत म्हणजे हे दोन जे आहेत ना बोकड, हे दोन बोकड, हे एक आणि हे एक बोकड पांढरावाला आणि हा, हे आता बोकड हे मोठे आहेत. आणि हे जे बघू शकता त्याची शिंग वगैरे, आपण शेळी आणलेली होती ना मागं दोन दिवसापूर्वी, ते शिंग आहेत, सोमवारी शेळी आणलेले आहे. हा, आणि हा जो आहे ह्या होंडीचा पिल्लू आहे, बघू शकता पिल्लू त्या पिल्ल्या एवढं दिसतंय सध्या. काय जबरदस्त पिल्लू, निळं तेल तेल हे आहे बघा, काय कांती तेच बघायचं. मग असं जर संगोपन जर झालं आपल्या फार्ममध्ये, हे बघा काळ पावसाचं वातावरण आहे सध्या, सुबाबूळ वगैरे ओलीच होती, बघू शकताय का पिल्लू आहे. असं जर संगोपन जर झालं आपल्या फार्मवरती, बंदिस्त शेळीपालन फार्मवरती बोलतो मी, तर शेळीपालन परवडतंय, अन्यथा शेळीपालन परवडतच नाही. कारण कसं तुम्हाला सांगतो, तुम्ही जर आपल्या पिल्लांना जर ग्रायपॉटर जर पाजलं नाही, त्याला मल्टीव्हिटॅमिन दिलं नाही, त्याला कॅल्शियम नाही किंवा सोयाबीनचा वगैरे खुराक जर नाही दिला तर मग अजिबात म्हणजे ते परवडणारच नाही. किंवा आपण म्हणत असतो ना की एक शेळी वार्षिक उत्पन्न म्हणजे वीस हजार देत असते, तीस हजार देत असते, देत असते मान्य, पण ते उत्पन्न काढता आलं पाहिजे. म्हणजे कसं मी तुम्हाला दाखवतो आता बघा, समजा जर गाभण काळामध्ये जर शेळीची जर नाही काळजी घेतली, पिल्ले जर त्या ठिकाणी जर म्हणजे पुढल्या पाया पुढच्या पायानं काही पिल्लांना जन्मल्या जन्मल्या उठूनच उभा राहता येत नाही, पुढचे पाय एकदम असे इकडे इकडे फाकून जातात आणि ते पिल्लू काय म्हणजे पंधरा वीस मिनिट अर्ध्या तासामध्ये मरून जात असते. असे जर पिल्ले जर जन्मत असतील तर शेळीपालन पुरतच नाही. दुसरी गोष्ट, शेळीला दूधच येत नाही काय मग. हे बघा गाभण काळामध्ये जर काळजी घेतली तर शेळीला दूध येतंय. म्हणजे कसं तुम्हाला सांगतो, शेळी वेली दूध येत नाही, मग कुठंतरी कॅल्शियम आणून पाजलं त्याच दिवशी अजिबात म्हणजे तंतोतंत रिझल्ट येत नसतो बरं का, कोणत्याही गोष्टीचं लक्षात असू द्या गोष्टी. त्याच्यामुळं आपल्या अडचणी येऊ नये म्हणून आपण काय करू शकतो त्याच्यावरती लक्ष द्या. उगाच म्हणजे आता गाभण काळामध्ये समजा ह्या शेळीला मी जर कॅल्शियम पाजलं व्यवस्थित, ह्याला मल्टीव्हिटॅमिन दिलं, ह्याला शार्कोफेरॉल वेट दिलं, त्याच्यामुळेच रक्ताची कमतरता वगैरे पूर्ण झाली, म्हणजे सर्व गोष्टींचा सर्वांगीण विकास जर या जनावराचा झाला, हिच्या पोटामध्ये जर पिल्लांचं जर चांग चांगलं जर संगोपन जर झालं तरच मग ते पुढं कुठेतरी आपल्या शेळीपालनामध्ये परवडत असते. का कारण कसं आहे तुम्हाला सांगतो, हे बघा शेळीपालनामध्ये पंधरा सोळा महिन्याचा एक वर्ष असतो, सर्वांना माहिती आहे. कारण की बंदिस्त शेळी पालनामध्ये थोडासा गॅप द्यावा लागत असतो, म्हणजे असंच काहीच नाही की एक वर्षातून लगेच म्हणजे शेळी वेली लगेच आपण लागवड वगैरे केली. आता बघा चार पिल्ले धरा तुम्ही तिचे, चार पिल्ल्यामधला एका पिल्लाचा तर खर्च तुम्ही सोडावाच लागत असतो तुम्हाला, शंभर टक्के सोडावाच लागत असतो, दहा एक हजार रुपये एवढा एवढा खर्च येतच नाही, येतच नाही खर्च एवढा मला सुद्धा माहिती आहे. पण समजा एखादी नवीन शेळी पालक आहे, कारण कसं माहिती कमी असली की ऑटोमॅटिक पैसा जास्त जात जात असते, आणि जर माहिती जर जशी माहिती जसं जसा अनुभव येत जाईल तसं तसं आपण फार्ममध्ये बदल करू शकतो, नियोजनबद्ध वागू शकतो, त्याच्यामुळे आपला खर्च पण कमी येत असतो. समजा एक पिल्लाचा खर्च, पण तीन पिल्ले तर राहतात ना, तीन पिलाचे वीस हजार रुपये यायचे नाहीत का सांगा मला? तीन पिलाचे वीस हजार रुपये तरी तिला पंचवीस तीस तीस हजार रुपये तर शंभर टक्के येतात. पण एखादी पाट आहे, दोन बोकड आले म्हणजे वीस पंचवीस हजार रुपये मस्तपैकी एक शेळी सोडून गेली तुम्हाला. मग हे होतंय कधी मी तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही एक प्रॉपर चांगला मेडिसिन बॉक्स आपल्या फार्मवरती आणून ठेवला किंवा चांगलं कॅल्शियम, लिव्हर टॉनिक, डिवर्मिंग आणि मल्टीव्हिटॅमिन ह्या चार गोष्टीवरती जर चांगला भर दिला मगच ह्या गोष्टी होत असतात. नाहीतर होते काय, समजा जर ह्याच्यामध्ये जर काही जर नाही वापरलं तुम्ही, कुठेतरी एक दोन चाऱ्यावरती संगोपन करण्याचा प- प्रयत्न केला, जन्मताना पिल्लू एक एखादी पिल्लू म्हणजे अपंग जन्मणं, ते लुळे पांगळे जन्मणं किंवा अशक्त पिल्लू जन्मणं, थरथर थरथर हातपाय त्याचे कापणं, त्याच्यामुळे एखादी पिल्लू तिथं मरून जाते. एखादी पिल्लू म्हणजे दूध जास्त पिलं, त्याला हागवण वगैरे बुरकांडी वगैरे लागली, ॲसिडोसिस झालं, त्याच्यामुळे एखादी पिल्लू मरून जाते. एखादी पिल्लू चाराच खात नाही, पोट फुगतंय, असले कुटाने झाले मग कुठेतरी एक एक दोन एक किंवा दोन पिल्लं एवढंच उरते तुम्हाला. मग कुठेतरी दहा पंधरा हजारात ते पण मरकी पिल्ले होतात, एक सात आठ हजारात विकून टाकता तुम्ही, मग तुम्हाला तिथे शेळीपालन परवडत नाही. पण कसं असते माहिती आहे का नाही, आता तुम्ही विचार करा, मला एक सांगा, तुम्ही हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही थंबनेलमध्ये बघितलाय मस्तपैकी बिर्याणी बिर्याणी खायला तुम्ही मस्तपैकी दहा बी अर्जुन खायला, मित्रासोबत पार्ट्या वगैरे करायला हजार दोन हजार रुपये खर्च करू शकता. पण दीडशे रुपयाच्या कॅल्शियममध्ये शंभर रुपयाचं वायमरल टाकून तुम्ही दहा दहा एम एल त्या शेळीला पाजत नाही, तिथं तुम्हाला खर्च लई जास्त वाटत असते. ही रियालिटी आहे तुमची. बघा, आपण ती सुपाऱ्या गुटखा खायला शंभर शंभर रुपये खर्च करत असतो, पण वीस रुपयाचं रक्षक पावडर आणून त्याच्या शरीराला व्यवस्थित प- पुसून घेऊन त्या जंतल निर्मूलन करायचं म्हणजे ते गोचिड वगैरे वा पिसवा वगैरे होऊ नये म्हणून त्याचं व्यवस्थित इलाज आपण करू शकत नाही. का? कारण त्या ठिकाणी भरपूर खर्च होतो ना आपला. वीस रुपयाचा आणा, ते दीडशे दोनशे रुपयाचं कॅल्शियम वगैरे आणा, ते मल्टीव्हिटॅमिन, ते पन्नास रुपयाची ग्राय पावडरची बाटली आणा, अरे बापरे लय अवघड आहे खर्च असं वाटत असते. हे जर जोपर्यंत अशी मानसिकता तुमची आहे तो मग तुम्हाला मग शेळीपालन परवडतच नाही, अजिबात परवडत नाही शेळीपालन. मी प्रत्येक हे बघा कसं असते मग तुम्हाला सांगतो, आपल्याला वाटत असते तुम्ही करून बघा, मी ज्या पद्धतीने सांगतो एका शेळीवरती करून बघा, संपूर्ण शेळ्यावरती नका करू. आता बघ समजा इथे एक शेळी आहे, त्याला व्यवस्थित शे शेळी लागवड झाल्याच्यानंतर दोन महिने झाले, व्यवस्थित तिला खुराक द्या, व्यवस्थित खुराक द्या, एक महिना कॅल्शियम द्या, एक महिना मल्टीव्हिटॅमिन द्या, शेवटचे वीस दिवस शार्कोफेरॉल वेट द्या आणि शेळी वेण्याच्या अगोदर एक आठवडा सर्व बंद करून टाका आणि शेळी शेळी वेल्याच्या नंतर व्यवस्थित काळजी घ्या तुम्ही, बस विषय संपला. बघा मग याची पिल्लं कशी जबरदस्त राहतील, कारण अगोदरच आताच मी तुम्हाला दाखवलेलं होतं. बघा ते फक्त आता कसं आहे, ते होंडे शेळीचं जे पिल्लू आहे ते आता वीस वीस पंचवीस दिवस, हां वीस दिवस तर झाले असतील, आता त्याला हातावर आले, चांगलं नळनळ आहे. पण त्या ठिकाणी काल काल जी शेळी आणलेली होती तो पांढरा वगैरे बोकडा आहे, तो म्हणजे तेज कांती कमी आहे त्याला, का? कारण ते अजून आता आणूनच त्याला आता सोमवारीच आलेलं आहे, त्याला अजून इथलं म्हणजे व्यवस्थित सूट व्हायचे वातावरण किंवा किंवा जे काही मी आता त्याला मल्टीव्हिटॅमिन किंवा कॅल्शियम वगैरे पाजवतोय त्याचा रिझल्ट तर लगेच येणार नाही, किंवा असं लगेच म्हणजे आता समजा पाच एम एल पाजलं आणि लगेच त्याचं तेल तेल कांती आली, एकदम त्याचे केस वगैरे चमकायला लागले, असं होतंय का? अजिबात होत नाही. ही गोष्ट लक्षात असू द्या तुमची. म्हणजे कसं मला हे व्हिडिओमधून एवढं सांगायचं आहे की बाबा आपण भरपूर खर्च इतर गोष्टींवरती क करत असतो बरं का, कपडे वगैरे लेवणं, ते भारी भारी वगैरे स्टाईलमध्ये राहणं, बेशक राहावा, काय काय करायचे करू शकता, पण इथं व्यवस्थित तुम्ही व्यवस्थित करा. बघा, ज्या गोष्टीमुळे आपलं पोट भागत असते, ज्या गोष्टीमुळे आपलं जे उदरनिर्वाहाचं साधन आहे त्याची किंमत आपल्याला असली पाहिजे. कारण कसं आहे, बऱ्याच लोकांची बंदी शेळीपालन बंद पडलेले आहेत बरं का, लक्षात असू द्या. का बंद पडलेले आहेत बंदीचं शेळीपालन फार्म? कारण जे लोक खर्चच करत नाहीत ते लोक, त्याच्यामुळे बंदी शेळीपालन फार्म बंद पडत असते. कारण मला व्हिडिओमधून एवढंच सांगायचं आहे की बाबा खर्च करा व्यवस्थित, ग्राईप वॉटरपासून पूर्ण खुराकापर्यंतचा खर्च करावा लागत असतो. हे बघा, बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं आहे की बाबा सहा सहा महिन्याचे, पाच पाच महिन्याचे वगैरे बोकड आहेत, कुठेतरी पंधरा किलो वीस किलो पाच पाच सहा सहा हजाराला विकण्यात मजा आहे का? पाच महिन्याचं बोकड तुम्ही पाच हजाराला विकलं, काय परवडलं का तुम्हाला सांगा? तुम्ही स्वतः सांगा मला कमेंट करून की बाबा पाच महिन्याचा बोकड मी पाच सात हजाराला विकला आणि मला परवडलं. अजिबात तसं होतच नाही. तेवढं करण्यापेक्षा पाच महिन्याचं बोकड दहा हजार प्लस गेला, समजा बारा हजार, आता सहा महिन्याचं बोकड आहे बारा हजारला गेला, दोन हजार खर्च करून टाका, दहा हजार रुपये उरत असतात. म्हणजे कसं आहे, आणि असं उरतात. मी स्वतः तसं संगोपन करते. तुम्हाला जर वाटत असेल की बाबा एवढं फेकते व्हिडिओमध्ये येऊन काहीतरी कॅमेरा उघडते झप झप झापते, तसं असलं सबस्क्राईब करून घ्या, मागचे पुढचे व्हिडिओ बघून घ्या तुम्ही, त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल किंवा खरंच मी कोण्या पद्धतीने संगोपन करतो, माझं मेडिसिन बॉक्स वगैरे काय वगैरे आहे, कसं आहे, मी तुम्हाला आता आता सुद्धा दाखवतो. कारण कसं आहे, पिल्लाचं संगोपन अत्यंत महत्त्वाचं आहे. बघू शकता बोकड काय जबरदस्त आहे. आता कमी दहा दहा किलोच्या वरी तर वजन असेलच नाही याचं. दहा काय हो, बारा किलो, बारा तेरा किलो वजन यायचं, बारा तेरा पंधरा किलोच्या जवळपास. काय जबरदस्त बोकड आहे बघा. आता बघा तुम्हाला दाखवतो. आता शिंग म्हणजे वय धरा एक दोन एक महिने, दोन महिन्याचं असेल जास्तीत जास्त. काय तेल तेल काय कांती आहे त्याची, नाद करायचं नाही हो. असं हे बघा, माझं एक तुम्हाला सांगतो, पिल्ला जबरदस्त असते फार्मवरती तरच मला शेळीपालन करू वाटतंय, नाही तर मला ते जेवणच जात नाही संध्याकाळचं. असं आहे, एखादी जनावर आजारी झाली की माझं डोसकंच फिरते. फॉर एक्झाम्पल आता बघा, मेडिसिन ग्राईप वॉटर आहे माझ्यापाशी, हे एक हे पाजवायला सर्व गोष्टी आणून ठेवल्या आहेत. काय नाही असं काहीच नाही माझ्यापाशी, सर्व गोष्टी इथं बघा. दुसरी गोष्ट तुम्हाला दिसत असेल, प्रत्येक मेडिसिन आहे माझ्यापाशी आणून ठेवलेलं आहे. हे बघा, हे ग्लुको, आता एक तुम्हाला सांगतो, एक क्लेम आता बघा, हे जे औषध आहे, समजा सात आठ, आता आपल्या फार्मवरती सात पिल्ले आहेत, एखाद्या पिल्लं वगैरे रुंगून वगैरे पडलं, मग सारखं सारखं मेडिकलला जायचं का मी, त्यासाठी औषधी वगैरे आणून ठेवलेले आहेत मी. मग ह्या गोष्टी हे व्यवस्थापन तुम्हाला करणं गरजेचं आहे. समजा आता मी पिल्लं आणले एक तर नवीन बाजारातून, गुडघे सुजे वगैरे झाले पिल्लांचे, गुडघे सुजले, पिल्लांना चालता येत नाही वगैरे समजा, मग इथं काय करू शकतो आपण, आयबोजेसिक प्लस देऊ शकतो ना त्याला. तंतोतंत रिझल्ट, तंतोतंत उपाय, एक नंबर नियोजन होतंय. ते कुठं तर तुम्ही झालं मग कुठंतरी कमेंट करून विचारा, तुम्ही कमेंट करून विचारून रिप्लाय जोपर्यंत तुमचा पिलाचा कार्यक्रम होत असतोय. एक गोष्ट लक्षात असू द्या ह्या गोष्टी, त्याच्यामुळे कधीही लक्षात असू द्या की बाबा अजिबात ताण घ्यायचं शेळीपालनामध्ये खर्च करण्यासाठी. आणि हो, जे मी एवढं सांगतोय ना ते कधी करायचं, डिवर्मिंग करण्याच्या नंतर, नाही तर असं होईल तुम्ही सगळं करचाल, रिझल्ट भेटायचा नाही, मग काय रे बघ तुम्हाला कसं रिझल्ट भेटला म्हणत बसताल. तर ठीक आहे, व्हिडिओ सांगायचा उद्देश एवढाच आहे. सध्याला पावसाळ्याचे जबरदस्त पाऊस पडलेला, रात्री एवढा जबरदस्त की मी सांगू शकत नाही, कारण पूर्ण म्हणजे नदी नाले तळे सगळे भरून गेलेत आमच्या इकडं.
आता सध्या सुद्धा पाऊस येणार आहे, जबरदस्त पाऊस येणार आज. आता सध्या सुद्धा आबाळ वगैरे आलेला आहे. तर ठीक आहे, जी व्यवस्थित जनावरांची काळजी घेत चला. आणि पावसाळ्यात जर शेळ्या वेल्या ताण घेऊ नका. पावसाळ्यात शेळी वेल्या ताण घ्यायचा नाही, कारण की एक आता आपले जे आपली एक शेळी आहे ती वेणार आहे, मग तिची शेळी वेल्यानंतर घ्यावायची काळजी, त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ येणार आहे. बरेच जण इथं सुद्धा हलगर्जीपणा करतात शेळी पालनामध्ये, ते काही चुकू नये तुमचं म्हणून ते पण एक व्हिडिओ टाकतो. मी आज काढणार होतो, पण ऑलरेडी शेळी वेल्याच्या नंतर जरा लाईव्ह दाखवले की तुम्हाला पण थोडंसं सोपं जात, थोडंसं लक्षात येते म्हणून काढलेलं नाही. तर ठीक आहे, Rebel Star फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.